आमच्याकडून किती काम करून घेशील? एक शिक्षक जेवढे काम करत नाही तेवढी माझी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करते, याची तुला लाज वाटायला पाहिजे. अरे या उन्हातानामध्ये काय बसवतो आम्हाला? या उन्हातानामध्ये आमच्या भगिनी जे आहे होरपडले आहे, या उन्हातानाची थंडीची चिंता नाही. एवढंच करून जर आम्हाला हे जर असतं आम्हाला, तर आम्ही तुम्हाला एक कर्मी लाभ जो मिळतो आहे एक लाख आणि पंच्याहत्तर हजार, हे जर आम्ही मिळवून घेऊ शकतो तर आम्ही मानधन सुद्धा वाढ मिळवून घेऊ शकतो, पेन्शन सुद्धा वाढवून घेऊ शकतो. मैत्रिणींनो, चाळीस वर्ष झाले आपण I C D ची सेवा देतो, काय कमी नाही झाले. चाळीस वर्षानंतर I C D ची सेवा जी अंगणवाडी सेविका देते, तिला जर वेतन मिळत नसेल, तिला जर मानधन मिळत नसेल तर किती दुःखाची गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे मैत्रिणींनो, आपलं एकच रूप नाही, आपल्या महिलांचं अनेक रूप आहे. आणि ते रूप म्हणजे जर सावित्री आहे, ज्या सावित्रीने शेण माती गोळा अंगावरती घेतलाय आणि आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिलाय, हेच रूप सरकार दाखवतो. पण सावित्रीचं दुसरं